झुल झुंबराचं फुलं उंबराचं, झुल झुंबराचं फुलं उंबराचं, विडा पानाचा मान कोणाचा, पहिला मान गणपतीचा. गणपती आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र, रावांच्या नावाने आज घालणार मंगळसूत्र. नवरदेव आहे टिंबटिंब घराण्याचे सुपुत्र, स्वप्नात काढले होते मी त्यांचे चित्र. करू संसार सुखाने जसे एकमेकांचे मित्र. उखाण्याला करते सुरुवात गणपतीला स्मरून, आपल्या परिवाराची ओळख थोडक्यात देते करून. विनंती करते गणपतीला संसाराची नौका जाऊ दे तरुण. बहीण कुणाची लाडक्या भावाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, भाची कुणाची जीव लावणाऱ्या मामाची, राणी कुणाची भरताराची, एवढ्या अटी कशासाठी? सासर आहे माझ्या नदीकाठी, प्रेम संबंधाने झाल्या गाठी, खिरीत टाकली खोबऱ्याची वाटी, नेसायला दिली जरी काठी, मंडपात झाली दाटी, सुवासिनींची भरली ओटी, तयार झाली शिदोरीची पाटी, लग्न लावून नवरदेव हसले, अंतरपाटाच्या सुटल्या गाठी, नवरदेव आले नवरीसाठी, एक हिरा जलमला आईबापाच्या पोटी, उखाणा घेते सर्वांसाठी, नातेवाईकांच्या झाल्या गाठी भेटी, रावांचे नाव आले माझ्या ओठी, रावांचे नाव आले माझ्या ओठी.